रात्री झोपताना तुम्हाला शांत वाटलं पाहिजे, थकवा कमी झाला पाहिजे, त्वरित हा उपाय करा. तुम्हाला मी खूप महत्त्वाचा उपाय सांगतोय. हातपाय वगैरे धुवायचे आहे संध्याकाळी झोपायच्या, रात्री झोपायच्या पूर्वी, त्यानंतर पायाला थोडंसं साजूक तूप किंवा खोबरेल तेल हे मस्तपैकी दोन्ही पायाला काही थेंब घेऊन तुम्ही चोळायचं आहे. त्यानंतर तुम्ही चोळल्यानंतर तसेच ठेवून द्या. दहा मिनिटानंतर कपड्याने पुसून घ्यायचं आहे. मित्रांनो बघा कशी झोप लागते. झोपायच्या पूर्वी जर का तुम्ही एक ते दोन काजू दुधामध्ये बुडवून ते चावून खाल तर खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो शांत झोपेकरता तुम्ही हा उपाय नक्कीच करा. या ठिकाणी थोडंसं प्रेस करायचं आहे आणि रात्री झोपायच्या पूर्वी तुम्ही केसांना काही प्रमाणात थोडंसं तेल लावा आणि नक्कीच झोप शांत मिळेल. मोबाईल तुमच्यापासून लांब ठेवा, आपल्या हॉलमध्ये ठेवून द्या, बेडरूममध्ये असाल तर अंतर ठेवा किंवा वापर बंद करून स्विच ऑफ करून साईडला ठेवून द्या. धन्यवाद.